नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सर्वच जण खूप शांत असतात, परंतु त्याचवेळी सायली आता साक्षीकडे येते आणि रागाने पाहत म्हणते, साक्षी शिखरे, तुझा माझा काही संबंध नाही. खरं तर मला तुझ्याशी बोलायचीही इच्छा नाही ना तुझं तोंड पाहायचीही. परंतु कसं आहे ना, या अगोदरही माझा आणि तुझा काही संबंध नव्हता आणि यानंतरही नसणार, हेही तितकंच खरं आहे. पण एका गोष्टीचं समाधान आणि एका गोष्टीचा आनंद तो म्हणजे तुझ्या या कर्मांची आणि तुझ्या गुन्ह्याची शिक्षा माझ्या वडिलांना झाली नाही, हीच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. असं म्हणत आता सायली साक्षीकडे रागाने पाहत असते, तर साक्षीही सायलीकडे पाहत असते. सर्वच जण हे सगळं काही पाहत असतात, सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं. तर त्यानंतर आता सायली येते, सायलीचा मोर्चा वळतो तो म्हणजे प्रियाकडे. आता शेवटचं काहीतरी पर्याय म्हणून शेवटी प्रियाही सायलीच्या पायापर्यंत येते. सायलीला म्हणते, सायली खरंच मला माफ कर. सायली तुझं मन खरंच खूप मोठं आहे, तू कोणालाही असं काही त्रास झालेला सहन नाही करू शकत. आणि मी तर तुला लहानपणापासून ओळखते ना, माझा आणि तुझा लहानपणापासून संबंध आहे. आणि सायली या सगळ्यातून आता तूच मला वाचवू शकतेस. मला माहीत आहे अगदी लहानपणापासून मी तुला खूप त्रास दिला, तुला खूप छळलं आहे, तुझ्याविरुद्ध खूप कटकारस्थानं केली, परंतु मला प्लीज एकदा माफ कर. यापुढे मी असं काहीही करणार नाही. सायली तू सांग ना अर्जुनला, अर्जुन तुझं नक्कीच ऐकेल. आणि अर्जुनने जर कोर्टात सांगितलं तर माझी शिक्षा कमी होऊ शकते, मला तुरुंगात नाही जायचं आहे, सायली मला वाचव ना. परंतु सर्वांनाच प्रियाबद्दल आता काहीच वाटत नसतं. रविराज सरांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर आता प्रियाही सायलीच्या हातापाया पडण्याचा प्रयत्न करते. ती खूप रडत असते, सायलीला विनवण्या करत असते, सायली या सगळ्यातून मला सोडव. परंतु सायली आता अर्जुनकडे पाहते तर प्रियाला वाटत असतं की आता सायली अर्जुनला सांगेल, परंतु आता सायली कुठलाही विचार न करता प्रियाच्याच सनसनीत एक कानाखाली मारून देते. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सर्वांनी सायलीचं हे रौद्ररूप पाहिलेलं असतं, परंतु कोणीही काहीच बोलत नाहीत. सर्वजण सायलीकडे पाहतात. तर आता सायली प्रियाला म्हणते, करावे तसे भरावे. आता पुढची सात वर्ष तू जेलमध्ये सडायचं आहेस. तू केलेल्या कर्मांची शिक्षा आता तुला मिळाली आहे. आणि हो, पुढची सात वर्ष कोणाचाही तुझ्याशी काही संबंध असणार नाही. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव ना, आता तुला सुभेदार भेटायला येणार आणि ना किल्लेदार भेटायला येणार, आणि हीच तुझ्यासाठी सगळ्यात मोठी शिक्षा असेल. असं म्हणत आता सायलीने प्रियाला चांगलंच सुनावलेलं असतं. आता कल्पनाताई प्रियाकडे खूप रागाने पाहतात. सायलीने हात उचललेला असतानाही कोणीही काहीच बोलत नाही, कारण सर्वांच्या समोर खोट्या प्रियाचं खरं रूप आलेलंच असतं. त्यामुळे कोणीही काही न बोलता आता पोलीस प्रियाला घेऊन जात असतात. परंतु प्रिया सर्वांना आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न करत असते. ती रविराज सरांना आवाज देत म्हणते, बाबा तुम्ही तरी मला या सगळ्यातून वाचवा ना, बाबा काहीतरी करा ना, नागराज काका तुम्ही तरी मला वाचवा, काहीतरी करा.
परंतु ना रविराज सर बोलत ना नागराजही. सर्वांनीच प्रियाकडे पाठ फिरवलेली असते आणि शेवटी पोलीस आता प्रियाला तिच्या पुढच्या सात वर्षाच्या प्रवासासाठी घेऊन जातात. आता सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं, परंतु मधुभाऊंच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, कारण गेली कित्येक वर्ष म्हणजे अगदी लहानपणापासून मधुभाऊंनी प्रियाचा सांभाळ केलेला असतो आणि तिला असं तुरुंगात जात असताना मधुभाऊंनाही ते सहन होत नसतं. भले तिने कितीही चूक केलेली असली तरीसुद्धा शेवटी मधुभाऊंनी तिला अगदी मुलीप्रमाणे वागवलेलं असतं, मुलीप्रमाणे लहानाचं मोठं केलेलं असतं आणि म्हणूनच मधुभाऊंना खूप वाईट वाटत असतं. मधुभाऊ पुढे येतात आणि प्रियाकडे पाहत असतात. प्रियाची ती अवस्था मधुभाऊंनाही पाहवत नसते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता महिपत शिकरेने ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या मानेवर सुरा ठेवलेला असतो आणि म्हणू लागतात, काय आहे ना, आत्तापर्यंत तू माझ्यातला बाप पाहिलास, तुझ्यासमोर झुकणारा बाप होता, आपल्या लेकीची सुटका व्हावी यासाठी तुझ्या हातापाया पडणारा हा महिपत बाप होता, परंतु आज ज्यावेळी मी माझ्या लेकीच्या हातात हातकड्या पाहिले त्यावेळी या बापातलं जनावरही जागं झालं आहे आणि आता हे जनावर पिसळलं आहे. आता ते कोणालाही ऐकणार नाही आणि थांबणारही नाही. काय स्वप्न दाखवली होतीस गं मला, काय म्हणाली होतीस महिपत शिकरे, तुझी लेक सुटणार, तुझ्या लेकीला मी जेल होऊ देणार नाही, तुझ्या लेकीची सर्व स्वप्न पूर्ण होणार, तिचं रिसॉर्टही उभं राहणार, हो ना? मग काय स्वप्नातलं एकतरी पूर्ण केलंयस का? नाही. आज तुझ्यामुळे माझी लेक जेलमध्ये आहे, तुझ्यामुळे माझ्या लेकीला शिक्षा झाली आहे, तिच्या हातात हातकडे आहेत आणि आता हे पिसाळलेलं जनावर काय करणार माहीत आहे का? जी स्वप्न दाखवली होतीस ना, तिचे डोळे, कान, नाक हे सगळ्याचे तुकडे तुकडे होणार आहेत. असं म्हणत महिपत शिकरे आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्यावर वार करणार, परंतु त्याचवेळी ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी पलटवार केलेला असतो. म्हणजेच त्यांनी आपली गन आता महिपत शिकरेंवर रोखून धरलेली असते. आता मात्र महिपत शिकरेंना धक्काच बसतो. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणू लागतात, मागे व्हायचं आणि इथून निघायचं आणि यापुढे मला तोंडही दाखवायचं नाही. तर महिपत शिकरे म्हणतात, जाणार, तोंडही दाखवणार नाही, परंतु एक गोष्ट विसरू नकोस, हे जनावर आता पिसाळलेलं आहे आणि हे पिसाळलेलं जनावर कधीही तुझ्यावर हल्ला करू शकतं. आज तुझ्या हातात हे हत्यार आहे, परंतु कधीतरी एकटी बाहेर पडशील आणि कधीतरी तुझ्या हातात हे हत्यार नसेल आणि कधीतरी हे पिसाळलेलं जनावर तुझ्यावर झडप घालणार, तुझा जीव घेणार. त्यामुळे हो, एक गोष्ट लक्षात ठेव, रस्त्याने एकटी कुठेही फिरू नकोस, कारण यापुढे तुझ्या जीवाला धोका आहे हे विसरू नकोस. असं म्हणत महिपत शिकरे तिथून निघून जातात. आता मात्र महिपत शिकरे तिथून निघून जातात. ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी मोकळा श्वास घेतलेला असतो. भलेही हातात गन असली तरीसुद्धा ॲडव्होकेट दामिनी देशमुख महिपत शिकरेंच्या या गुन्हेगारी प्रवृत्तीला मात्र घाबरून गेलेले असतात. कुठल्याही क्षणी हा माणूस आपल्यावर वार करू शकतो हे ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना चांगलंच माहीत असतं.
परंतु आता ते निघून जाताच दामिनी देशमुख शांत झालेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली मधुभाऊंना मिठी मारते आणि खूप रडू लागते. सायलीचे अश्रू अनावर होतात. मधुभाऊ सायलीला सावरतात. तर सायली म्हणू लागते, मधुभाऊ, गेली अडीच वर्ष देवाने आपली खूप परीक्षा पाहिली. या अडीच वर्षामध्ये खूप वनवास भोगावा लागला, परंतु शेवटी विजय सत्याचाच झाला. सगळं काही आपल्या मनासारखं झालं असं म्हणत सायली खूप रडत असते. मधुभाऊ सायलीला सावरतात, तिचे अश्रू पुसतात आणि म्हणू लागतात, आता रडायचं नाही, सगळं काही चांगलं झालं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हा आनंद आपण दणक्यात साजरा करायचा आहे. तर कुसुमताई म्हणू लागतात, हो ना, मला तरी असं झालंय की हत्तीवरूनच साखर वाटावी, परंतु तेवढं काही मला जमणार नाही, म्हणून मी चाळीत तरी का होईना परंतु पेढे तर वाटणारच आहे असं म्हणत कुसुमताई त्यांचा आनंद व्यक्त करत असतात. तर मधुभाऊ म्हणू लागतात, सायली, हा माझा विजय नाही आहे, हा तुझा आणि जावईबापूंचा विजय आहे. आत्तापर्यंत तू आणि जावईबापूंनी जे मेहनत घेतली आहे त्या मेहनतीचं फळ आहे असं म्हणत आता मधुभाऊ अर्जुनकडे पाहू लागतात. तर अर्जुन पुढे येतो. तर आता मधुभाऊ अर्जुनसमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, जावई बापू, खरंच तुमचेही उपकार मी आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही. मधुभाऊ आपल्यासमोर झुकले आहेत हे पाहून अर्जुनलाही खूप वाईट वाटतं. अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ, तुम्ही हे काय करताय? मधुभाऊ म्हणतात, खरंच मी काय करू मला काहीच कळत नाही, कारण तुम्ही जे काही केलं आहे त्याचे मी परतफेड कशी करू हेही मला माहीत नाही. कदाचित ह्या जन्मात काय तर पुढच्या सातही जन्मात मी ती परतफेड नाही करू शकत असं म्हणत मधुभाऊ व्यक्त होत असतात आणि म्हणू लागतात, माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसावर गुन्हेगारीचा डाग लागला होता आणि यामुळेच मला मोकळा श्वास घेणंही कठीण झालं होतं. अशा सर्वसामान्य माणसावर ज्यावेळी गुन्हेगारीचा डाग लागतो त्यावेळी श्वासही घेणं कठीण झालेलं असतं, परंतु तुमच्यासारख्या देव माणसामुळे आज माझ्यावर लागलेला हा कलंक पुसला गेला आहे. हे सगळं काही तुमच्यामुळे शक्य झालं आहे. तुम्ही नसता तर काय झालं असतं मला खरंच काही माहीत नाही. तर आता अर्जुनही मधुभाऊंना सावरतो आणि म्हणू लागतो, नाही मधुभाऊ, उपकाराची भाषा करू नका, कारण हे उपकार नाही आहेत तर हे कर्तव्य आहे एक वकील म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा मुलगा म्हणून असं म्हणत आता अर्जुनने मधुभाऊंना आपण तुमचा मुलगा आहोत हे अगदी ठणकावून सांगितलेलं असतं. तर त्याचवेळी चैतन्य त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, मधुभाऊ, अहो लाखात एक जावई मिळाला आहे तुम्हाला आणि आता मिरवा, हवं तसं मिरवा आणि हो, अख्ख्या जगाला ओरडून सांगा की माझा जावई hero superstar advocate Arjun Subhedar आहे. आता मात्र सर्वजण हसू लागतात, सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं, परंतु रविराज सरांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. आपली मुलगी जेलमध्ये गेली आहे हे रविराज सरांना सहन होत नसतं. आत्तापर्यंत आपल्या मुलीने जी काही खोटेपणा केली, जी सर्वांची फसवणूक केली तेही त्यांना आठवत असतं, परंतु कुठेतरी एक बाप म्हणून त्यांनाही वाईट वाटत असतं आणि हे दृश्य सायलीने पाहिलेलं असतं. सर्वजण खूप खुश असतात, परंतु सायलीही रविराज सरांकडे जाते आणि म्हणू लागते, रविराज काका, मला माहीत आहे.
मी समजू शकते आपल्या जवळची व्यक्ती ज्यावेळी तुरुंगात जाते त्यावेळी आपल्याला काय वाटतं हे सगळं काही मला माहीत आहे. खरं तर हे सगळं काही मी अनुभवलंही आहे. या सगळ्यातून तुम्ही स्वतःला सावराल ना? रविराज सरांना खूप वाईट वाटत असतं, परंतु सायली रविराज सरांना सावरत असते. रविराज सर सायलीला म्हणतात, सायली खरंच तू अगदी योग्य केलंयस. खरंच सांगू का, ज्यावेळी तुझे वडील तुरुंगात होते त्यावेळी ते निर्दोष आहेत हे तुला माहीत होतं. तू तुझ्या मतावर ठाम होतीस आणि म्हणूनच तुझ्या वडिलांना तू सोडवण्याचा प्रयत्न केलास. परंतु आज माझी मुलगी जेलमध्ये आहे. खरं तर ती निर्दोष आहे म्हणून नाही, तर ती गुन्हेगार आहे म्हणून ती जेलमध्ये आहे आणि खरंच तू योग्य केलंयस असं म्हणत रविराज सर तिथून निघून जात असतात. तर त्यानंतर रविराज सर पूर्णाजींच्या समोर येतात, हात जोडून त्यांची माफी मागतात. पूर्णाजी रविराज सरांना सावरतात. या सगळ्यातून बाहेर पडण्याची ताकद तुला मिळावी यासाठीच इच्छा व्यक्त करतात. तर त्यानंतर रविराज सर अर्जुनलाही भेटतात आणि अर्जुन काही बोलणार त्या अगोदरच रविराज सर तिथून निघून जातात. आता रविराज सरांसोबत सुमन काकू आणि नागराजही निघून जातात. आता सर्वच जण तिथून निघून जातात, परंतु त्यांची ती अवस्था पाहून सुभेदार कुटुंबाला खूप वाईट वाटत असतं. सायलीलाही खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर आता संपूर्ण सुभेदार कुटुंब आपल्या घरी येतं. घरी आल्यानंतर सर्वच जण खूप उदास असतात, कारण प्रियाचा खोटेपणा असा जग जाहीर झाल्यामुळे सर्वांनाच खूप वाईट वाटतं. पूर्णाजींनाही खूप वाईट वाटत असतं. आपण प्रियावर डोळे झाकून विश्वास ठेवला होता आणि तिने मात्र आपण किती निर्लज्ज आहोत, नालायक आहोत हे जगासमोर दाखवून दिलं आहे. पूर्णाजींना त्यांचे जुने क्षण आठवतात, ज्यावेळी रविराज सर पहिल्यांदा प्रियाला सुभेदारांच्या घरी घेऊन आलेले असतात त्यावेळी पूर्णाजींनी विचारलेलं असतं, रविराज ही कोण आहे? त्यावेळी रविराज सर म्हणतात, पूर्णाई, गेली कित्येक वर्ष जिची आपण वाट पाहत होतो ती आपली तन्वी. आणि म्हणूनच पूर्णाजी तिला जवळ घेतात, तिच्यावरून डोक्यावरून मायेचा हात फिरवतात आणि प्रियाने नाटक केलेलं असतं. हा मायेचा स्पर्श ओळखीचा वाटत आहे, आपलासा जाणवत आहे. आणि म्हणूनच पूर्णाजींनी आशीर्वादाचा हात तिच्या डोक्यावर ठेवलेला असतो. पूर्णाजींना आठवतं ते म्हणजे सायली सुभेदारांच्या घरची सून असताना तिला या घराबाहेर पाडण्यासाठी आणि खोटं ठरवण्यासाठी प्रियाने केलेलं नाटक म्हणजे सायलीच्या हनीमूनचा व्हिडिओ दाखवलेला असतो आणि तिला या घराबाहेर काढण्यासाठी प्रवृत्त केलेलं असतं. परंतु पूर्णाजींनी त्यावेळीसुद्धा प्रियावर विश्वास दाखवलेला असतं. हे सर्व क्षण पूर्णाजींना आठवू लागतात. पूर्णाजींना आठवतं ते म्हणजे खोटं मायेचं केलेलं नाटक. ती पूर्णाजींना म्हणालेली असते, पूर्णाजी अगं मी देते ना तुला पाणी, तुझी ही लाडकी नातसून असताना तुला काहीही करायची गरज नाही. तर पूर्णाजी प्रियाला म्हणतात, तू जर माझी अशीच सेवा केलीस ना तर माझे हातपाय गंजून जातील. परंतु हे सगळं काही प्रियाचं नाटक असतं हे पूर्णाजींना आत्ता कुठे कळालेलं असतं.
तर त्यानंतर सायली आणि अर्जुन यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं आहे आणि हे सगळं काही प्रियानेच पूर्णाजींना आणि घरातील सर्वांना सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. मात्र त्यावेळी खोटं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर म्हणजे दुसऱ्याच कोणाचे तरी पेपर तिने सर्वांसमोर मांडलेले असतात आणि म्हणूनच त्यावेळी पूर्णाजीचा तिने मारही खाल्लेला असतो. हे सर्व क्षण पूर्णाजींना आठवतात आणि त्यांना खूप वाईट वाटत असतं. आपण जिच्यावर विश्वास ठेवला, आपली तन्वी तन्वी म्हणून जिला आपण मिरवत होतो, तीच मात्र आपला विश्वासघात करून तिने आपल्या पाठीत सुरा खुपसला आहे. हे सगळं काही पूर्णाजींना दिसत असतं. त्यांनाही खूप वाईट वाटतं. आपण या सगळ्यामध्ये सायलीवर अन्याय केला. हे सगळं काही त्यांच्या लक्षात येऊ लागतं. तर कल्पनाताईंनाही या सगळ्याचं वाईट वाटत असतं. ज्या प्रियावर विश्वास ठेवून कल्पनाताईंनी नेहमी सायलीचा पान उतारा केलेला असतो. सायली म्हणालेली असते, अश्विन भाऊजी, प्रियासोबत लग्न करून तुम्ही आयुष्यात सगळ्यात मोठी चूक केली आहे. त्यावेळी कल्पनाताई सायलीला म्हणालेल्या असतात, चूक काय बरोबर काय हे तू आम्हाला शिकवू नकोस आणि माझी सून इथे दरवाजात खोळंबली आहे, तिचा गृहप्रवेश तुझ्यामुळे थांबला आहे आणि हे मी खपवून घेणार नाही. मला माझ्या सुनेचा अगदी थाटामाटात गृहप्रवेश करायचा आहे. आता सायलीने एवढं समजावून सांगूनही कल्पनाताई किंवा घरातील कोणीही न ऐकता त्यांनी सुभेदारांच्या घरामध्ये प्रियाचा अगदी धूमधडाक्यात गृहप्रवेश केलेला असतो. सायलीने कितीही समजावण्याचा प्रयत्न केला, सर्वांचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीच सायलीचं त्यावेळी काहीच ऐकून घेतलेलं नसतं. तर त्यानंतर कल्पनाताईंना आठवतं ते म्हणजे प्रिया ज्यावेळी सुभेदारांच्या घरी सून म्हणून आलेली असते त्यावेळी प्रिया म्हणालेली असते, thank you मामी. तर पूर्णाजी म्हणतात, मामी? अजूनही तू मामीच बोलणार आहेस का? अगं तर ती आता तुझी सासू आहे. तर आता प्रिया म्हणते, सासू आणि सुनेचं आमचं नातंच नाही आहे, खरं तर आमचं नातं हे आई मुलीचं आहे. असं म्हणत आपण आता कल्पनाताईंना आई म्हणणार आणि हे सगळे काही खोट्या नात्याची सोंग आता कल्पनाताईंनाही कळालेली असतात. तर त्यानंतर प्रियाने कल्पनाताईंना सांगितलेलं असतं, आई तुला खरंच सांगू का, आता तर या घरातल्या सगळ्या कामांमधून तू रिटायरच हो, कारण आता तुझ्या सगळ्या कामांची जबाबदारी मीच घेणार आहे. असं म्हणत तिने खोट्या मायेचा घास कल्पनाताईंना भरवलेला असतो. हे सगळं दृश्य कल्पनाताईंच्या अगदी डोळ्यासमोर येतं. खोट्या प्रियाचा खोटेपणा आता हळूहळू सगळ्यांनाच आठवत असतो. अस्मिता तिने तर प्रियाच्या प्रत्येक कारस्थानांमध्ये साथ दिलेली असते. खरं तर ती तन्वी आहे आणि म्हणूनच तिने सायलीला या घरातून बाहेर काढण्यासाठी आणि तन्वीची साथ देण्यासाठी कायमच त्या प्रियाला पाठीशी घातलेलं असतं आणि तिच्या खोटेपणांमध्ये कायमच अस्मिताची साथ असते आणि म्हणूनच प्रियाने असंख्य कारस्थानं ही अस्मिताच्या साथीनेच केलेली असतात. आता हे सगळं काही अस्मितालाही आठवत असतं. अस्मिताच्या चांगुलपणाचा प्रियाने कसा गैरफायदा घेतलेला असतो हे अस्मिताला आठवतं. प्रिया अस्मिताला म्हणालेली असते की आपल्या हाती जर पुरावा नसेल तर मामी किंवा अर्जुन कोणीही विश्वास ठेवणार नाही.
त्यासाठी आपण, तर अस्मिता विचारते त्यासाठी काय करायचं? तर प्रिया म्हणते त्यासाठी आपण एक काम करूयात, आपल्याच घरातील दागिने काहीतरी चोरूया आणि त्यानंतर ते दागिने चोरीला गेले आहेत आणि ते दागिने सायलीनेच चोरले आहेत अशी बोंबाबोंब करूयात. तर आता अस्मिता म्हणते बरं ठीक आहे, मी दागिन्यांची अरेंजमेंट करते, तोपर्यंत तू बाकीचा प्लॅन आख आणि त्यानंतर आपण सगळ्यांनाच सांगूया की घरातील दागिने गायब झाले आहेत आणि ते सायलीने चोरले आहेत. आणि असा काही एवढा मोठा प्लॅन जो आखलेला असतो आणि त्या प्लॅनमध्ये अस्मिताने प्रियाची साथ दिलेली असते. हे सर्व क्षण अस्मिताला आठवतात. तर त्यानंतर घरातील सर्वांनाच, प्रतापरावांना, कल्पनाताईंना, अस्मिताला आणि पूर्णाजी सगळ्यांनाच जजसाहेबांचं बोलणं आठवतं. आत्तापर्यंत झालेल्या साक्षी पुराव्यावरून हे सिद्ध होतं की प्रिया मधुकर यांनी गुन्हेगाराला साथ दिली आहे. गुन्हा करण्यापासून गुन्हेगाराचा गुन्हा लपवण्यापर्यंत त्याने दिलेल्या साथीसाठी आता त्यांना हे कोर्ट सात वर्षाचं सक्त कारावासाची शिक्षा सुनावत आहे. आता हे सगळे काही आठवल्यानंतर सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं. अर्जुन सायलीकडे पाहतो, सायलीलाही खूप वाईट वाटत असतं. आपल्या घराची ही अवस्था फक्त प्रियामुळे झाली आहे. प्रियाने आपल्या घरातील आनंद हिरावून घेतला आहे हे सायलीलाही दिसत असतं. या सगळ्यामुळे सायलीलाही खूप वाईट वाटत असतं. अर्जुन सायलीलाही सावरतो. विमलताई सर्वांना पाणी देतात, परंतु कोणीही पाण्याचा घोटही घेत नाही. आता हे दृश्य पाहून विमलताईंनाही खूप वाईट वाटतं. आता विमलताई सायलीकडे येतात आणि म्हणू लागतात, सायलीताई मला माहीत आहे विश्वासघाताचं दुःख काय असतं. खरं तर आत्तापर्यंत सगळ्यांनाच खूप त्रास झाला. तन्वीताई कशा होत्या हे आपल्यालाही माहीत होतं, मलाही माहीत होतं, परंतु ज्यावेळी मी टी व्हीवर तन्वीताईंचं बोलणं ऐकलं त्यावेळी मलाही धक्का बसला. मला वाटलंही नव्हतं की तन्वीताई असं काहीतरी करू शकतील. मग मला जर या सगळ्या गोष्टींचा एवढा धक्का बसला असेल तर पूर्णाजी आणि कल्पनाताई यांना किती वाईट वाटलं असेल. तर सायली म्हणते याच गोष्टीची तर भीती होती. राहून राहून नेहमीच माझ्या मनात या हाच प्रश्न यायचा की ज्यावेळी घरच्यांना प्रियाचं खरं रूप कळेल त्यावेळी काय अवस्था होईल, आणि आज शेवटी तेच घडलं आहे. तन्वीने म्हणजेच प्रियाने सगळ्यांचा विश्वासघात केला आणि म्हणूनच आज माझ्या घरच्यांना हे सगळं काही भोगावं लागत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आज प्रियाने हिरावून घेतला आहे. तर आता विमलताई सायलीला म्हणू लागतात, सायलीताई आता तुम्हीच असं काहीतरी करा की त्या तन्वीताईंचं दुःख आपल्या घरावरून निघून जाईल आणि सर्वांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू येईल. तर आता सायली विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज सर घरी येतात. आता अश्विन किल्लेदारांच्याच घरी असतो. रविराज सरांना पाहताच अश्विन विचारतो, काका तन्वी कुठे आहे माझी आणि हे काय आहे, काय बोलत आहेत न्यूजमध्ये, मला तर काहीच कळत नाही. काका सांग ना नक्की काय घडलं आहे. कारण ज्यावेळी न्यूज चालू होतं, ज्यावेळी लाईव्ह चालू होतं त्यावेळी मी प्रतिमा आत्यांकडे होतो आणि त्यामुळे मला न्यूज नाही पाहता आल्या. परंतु ज्यावेळी मी न्यूज पाहायला घेतली तेव्हा मात्र निकालही लागला होता. परंतु तन्वीला शिक्षा का? आणि तन्वीला सात वर्षाची शिक्षा? नाही नाही, मी हे नाही सहन करू शकत. हे सगळं काही कसं घडलंय काका सांग ना. परंतु रविराज सर काहीच न बोलता विषय बदलत अश्विनला विचारतात, अश्विन प्रतिमा कशी आहे? तर अश्विन म्हणतो, प्रतिमा आत्या ठीक आहे, परंतु मला कळायलाच हवं की नक्की काय घडलं आहे. सुमन काकू अश्विनला म्हणतात, अश्विन जे काही घडलं आहे त्या गोष्टीचा आम्हालाही धक्का बसला आहे आणि तो धक्का आम्हीही पचवू शकलो नाही आहोत. खरं तर आम्ही घरी येत असताना भाऊजी गाडीत एक शब्दही बोलले नाही आहेत. त्यांना या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. त्यामुळे प्लीज आता काहीही विचारू नकोस, आम्ही तुला सगळं काही नंतर सांगू. नागराज काका म्हणतात की हो अश्विन, मी तुला सगळं काही नंतर सांगेन. अश्विन म्हणतो, नाही, माझ्याकडे तेवढा वेळ नाही. आज माझी तन्वी जेलमध्ये आहे आणि मी ते नाही सहन करू शकत. मला आत्ताच्या आत्ता कळायला हवं की नक्की काय घडलं आहे. त्या अगोदर जाऊन मला तन्वीला भेटायचं आहे आणि ज्यांनी कोणी तन्वीची ही अवस्था केली आहे त्यांना तर मी जाब विचारणारच आहे. असं म्हणत अश्विन आता रागानेच तिथून निघून जात असतो. नागराज काका म्हणतात, अश्विन आता तुला नाही तन्वीला भेटता येणार. परंतु अश्विन काही ऐकून न घेता तिथून निघून जातो, कारण अश्विनचा मात्र खूप मोठा गैरसमज झालेला असतो आणि हे सगळं काही रविराज सरांनाही सहन होत नसतं. रविराज सर कोणाशी काही न बोलता त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तर दुसरीकडे आता सायली घरातील सर्वांना सावरण्याचा प्रयत्न करते. ती पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी, आई, बाबा, अस्मिताताई, मला माहीत आहे या सगळ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे, तुम्हाला खूप मोठा मनस्ताप झाला आहे. खरं तर प्रियाने सगळ्यांचाच विश्वासघात केला आहे, परंतु आता जे काही घडून गेलं आहे त्या सगळ्यातून आपल्या सगळ्यांना बाहेर पडावंच लागेल. तुमचे असे हे उदास चेहरे मी नाही पाहू शकत. मी एक काम करू का? मी तुम्हा सगळ्यांसाठीच कॉफी बनवू का? थांबा, मी तुम्हा सगळ्यांसाठी कॉफी बनवून घेऊन येते. असं म्हणत सगळ्यांनाच या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी सायली प्रयत्न करत असते. तर विमलताई म्हणू लागतात, सायलीताई, तिन्ही सांजेची वेळ झाली आहे, मी देवासमोर दिवा लावते. असं म्हणत विमलताई दिवा लावण्यासाठी जात असतात. परंतु त्याचवेळी ना पूर्णाजींना त्यांचे जुने क्षण आठवतात. म्हणजे ज्यावेळी सायली देवासमोर दिवा लावायला गेलेली असते त्यावेळी पूर्णाजी सायलीला विचारतात, तू काय करत आहेस? तर सायली म्हणते, तिन्ही सांजेच्या वेळी देवासमोर दिवा लावत आहे. तर पूर्णाजी म्हणतात, दिवा लावण्याचा अधिकार हा घरातील माणसांना असतो, घराबाहेरच्यांना नाही, आणि तू या घरची नाही आहेस, त्यामुळे देवासमोर दिवा लावण्याचा अधिकार तुझा नाही. असं म्हणत देवासमोर दिवा लावण्याचा अधिकारही पूर्णाजींनी सायलीकडून काढून घेतलेला असतो. आणि हे सगळं काही पूर्णाजींना आठवतं. त्यांना या सगळ्या गोष्टी आठवल्यामुळे खूप वाईट वाटत असतं. आता विमलताई दिवा लावायला जात असतात तर पूर्णाजी म्हणतात, थांब विमल, तिन्ही सांजेला देवासमोर दिवा त्यासाठीच लावला जातो की घरातली इडापिडा टळावी. परंतु आज खऱ्या अर्थाने या घरची इडापिडा टळली आहे आणि हे सगळं काही घडलं आहे ते म्हणजे सायलीमुळे, या घरच्या सुनेमुळे. खरं तर दिवा लावण्याचा अधिकार हा घरच्या मोठ्या सुनेला असतो आणि आज त्या मोठ्या सुनेमुळेच या घरावर आलेलं संकट, या घरावर आलेली इडापिडा टळली आहे. आणि म्हणूनच जिच्यामुळे हे सगळं काही घडलं आहे तिनेच आता देवासमोर दिवा लावायचा आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन, सायली, प्रतापराव या सर्वांनाच धक्का बसतो. तर पूर्णाजी सायलीकडे पाहतात आणि म्हणतात, सायली जा देवासमोर दिवा लाव, आज तुझ्यामुळे या घरावर आलेलं संकट कायमचं दूर झालं आहे. आता मात्र सायली खूप खुश होते आणि आनंदानेच म्हणते, हो पूर्णाजी. तर आता सायलीचा हा आनंद पाहून अर्जुनही खूप खुश असतो. घरातील सगळीकडे अगदी सायलीमुळे पुन्हा एकदा आनंदाचं वातावरण होत असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सायली सर्वांनाच म्हणते, चला आता प्रिया जे काही वागली आहे त्यामुळे अजून किती वेळ तुम्ही असं स्वतःला दोषी ठरवणार आहात आणि किती वेळ या सगळ्यामुळे त्रास करणार आहात. चला सर्वांनी जेवून घ्या असं म्हणत सायली सर्वांनाच जेवायला घेऊन येते आणि त्यानंतर पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी या घराची शिकवण आहे ना की कितीही काही झालं तरी तो राग आपण जेवणावर नाही काढायचा. असं म्हणत सायली आता मायेनेच पूर्णाजींना पहिला घास भरवते. तर त्यानंतर सायली सर्वांकडेच पाहत असते. सर्वांना असं उदास पाहून सायलीलाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे आता सायली अर्जुनला म्हणते, खरं तर आत्तापर्यंत प्रियाने जे काही केलं आहे आणि तिच्या या वागण्यासाठी तिला फक्त सात वर्षाचा तुरुंगवास झाला आहे. खरं तर तिला चौदा वर्षाचा तुरुंगवास व्हायला हवा होता, म्हणजे तिला कळालं असतं की आपण किती जणांची मनं दुखावली आहेत. तर त्याचवेळी त्या ठिकाणी अश्विन येतो आणि म्हणतो, चौदा वर्षाचाच का? मला तर वाटतंय की तिला फाशीच व्हायला हवी होती, म्हणजे तुम्हाला आनंदच झाला असता नाही का? तर अर्जुन म्हणतो, अश्विन तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अश्विन म्हणतो की हो मला माहीत आहे. अरे तू तुझ्या बायकोला वाचवण्यासाठी माझ्या बायकोला तुरुंगात पाठवलंयस, तिला शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न केलेस. तर अर्जुन म्हणतो, तोंड सांभाळून बोल अश्विन. तर अश्विन म्हणतो, नाही बोलणार. अर्जुन म्हणतो, तुझं त्या प्रियावर प्रेम आहे आणि प्रेम आंधळं आहे आणि म्हणूनच तू तिच्या बाजूने बोलत आहे. कळतंय का तुला तू काय बोलतोयस ते? अश्विन म्हणतो की हो कळतं, जसं तुझं तुझ्या बायकोवर प्रेम आहे ना तसंच माझंही माझ्या बायकोवर प्रेम आहे, हे विसरू नकोस. आज तुझ्या बायकोमुळे आज माझी बायको जेलमध्ये गेली आहे, पण ही गोष्ट एवढीच खरी आहे की तुझ्या बायकोवर तुझं आंधळं प्रेम आहे, परंतु माझ्या तन्वीचं तसं नाही आहे, कारण ती खरी आहे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे, कारण तिचं तुझ्या बायकोसारखं नाही आहे, पोटात एक आणि तोंडावर एक बोलणं. असं म्हणत आता अश्विन खूप चिडलेला असतो. आता अश्विनची ती अवस्था पाहून सायलीलाही धक्का बसतो. आता सायली या सगळ्यातून अश्विनला कशा प्रकारे बाहेर काढेल, अर्जुन आता अश्विनला या सगळ्या प्रकरणी कशा प्रकारे समजावेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अश्विनच्या समोर प्रियाचा खरा चेहरा आणण्यामध्ये सायली आणि अर्जुन यशस्वी ठरतील का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.